HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.
जलवा रे जलवा रे जलवा रे, तेरा जलवा जलवा रे तेरा जलवा तेरा जलवा रे.
मालेगाव शहरातील आजच्या या भव्य दिव्य महाउद्घाटन भूमिपूजन कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी असलेले आदरणीय सुरेश नारायण निकम, ज्यांच्या माध्यमातून ही विकास कामं आज होऊ घातलेली आहेत, सार्वजनिक बांधकाम मंत्री आणि आपल्या नाशिक जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय दादासाहेब भुसे साहेब. सुरुवातीला म्हटलं की हा भव्य उद्घाटन भूमिपूजनाचा कार्यक्रम आहे. माझी तीस वर्षांची सेवा झालेली आहे, परंतु चार आणि पाच कामांच्या पुढे कधी उद्घाटन माझ्या आयुष्यात झाली नाहीत. आज आपण आपण विचार करणार नसाल, जवळपास तीनशे कामाची भूमिपूजन आज झालेली आहेत आणि या तीनशे कामांचा खर्च आहे जवळपास एक हजार कोटी. या चार अंकी आकड्याला एक हजार कोटी कामाचे उद्घाटन फक्त मेट्रो सिटीमध्ये होऊ शकतात, परंतु आदरणीय मंत्री महोदयांच्या मार्ग मार्गदर्शनाखाली आणि प्रयत्नातून फार मोठा निधी आपल्या शहरासाठी मिळालेला आहे आणि त्या सर्वांचा सर्व कामांचा आज इथं उद्घाटन माननीय मंत्री महोदयांच्या शुभ हस्ते झालेलं आहे. यामध्ये प्रामुख्यानं कामं आणि योजना जर सांगायच्या झाल्या, एक सुद्धा शासनाची योजना साहेबांनी यात सोडलेली नाही. अमृत योजना असेल, राज्यस्तराची नगरोत्थान असेल, जिल्हास्तर नगरोत्थान असेल, अण्णाभाऊ साठे दलित वस्ती असेल, दलितेतर असेल, रमाई आवास असेल, प्रधानमंत्री आवास योजना असेल, मूलभूत सेवा सुविधा असेल, या झाडून पुसून सर्व योजनांमधून साहेबांनी हा निधी प्राप्त करून घेतलेला आहे. मी सुद्धा मुंबई पट्ट्यात काम केलेलं आहे. दोन दोन कोटी चार चार कोटी निधी प्राप्त करायचा झाला तर फार घाम येतो आणि एवढ्या मोठ्या प्रमाणावर निधी आपल्या साहेबांनी इथं प्राप्त करून घेतलेला आहे आणि त्याचं उद्घाटन आज झालेलं आहे.
ध्यानात मनात साऱ्यांच्या ओठात एकच नाव असे. ध्यानात मनात साऱ्यांच्या ओठात एकच नाव असे. आपले दादा भुसे, आपले दादा भुसे, आपले दादा भुसे, आपले दादा भुसे.
की या सर्व कामांचे वर्क ऑर्डर कार्यादेश मी माझ्या सहीनं दिलेले आहेत. फक्त बोलाचाच भात अजून बोलायची कढी हा विषय इथं नाहीये. इतका निधी आणूनही साहेबांचा अजून चालूच आहे. हा निधी याच्यात प्राप्त करू, भविष्यात हा आणू, म्हणजे साहेब निधी आणून थकले नाहीत, पण मी मात्र वर्क ऑर्डर देता देता निविदा प्रक्रिया करता करता अगदी थकून गेलो. म्हणजे माझ्या कर्मचाऱ्यांनी काय सांगितलं, माझा एक पेन संपला, आता मी दोन पेन माझ्या खिशात ठेवले. की साहेबांचं फार मोठं प्रेम आपल्या या मतदारसंघावर, मालेगाव शहरावर आहे आणि त्या माध्यमातून त्यांनी हा निधी प्राप्त केलेला आहे. साहेबांनी त्यांचं काम तर केलं, परंतु पुढची जबाबदारी आता आमच्यावर मोठी येऊन पडलेली आहे. तीन गोष्टी महापालिकेला आम्हाला आवर्जून कराव्या लागतील. एक तर जी कामं आता सुरू होतील त्या कामाचा दर्जा चांगला ठेवणं, दुसरी बाब राहील ही कामं वेळेत पूर्ण करणं, आणि तिसरी बाब आहे या योजनांमध्ये काही योजनांमध्ये तीस टक्के महापालिकेचा हिस्सा आहे, हिस्सा भरण्यासाठी आर्थिक नियोजन करणं. परंतु खरोखर फार मोठ्या कष्टानं हा निधी आणलेला आहे. कंत्राटदार असतील, माझे नागरिक असतील, त्यांना मी विनंती करील की या कामाचा दर्जा राखला गेला पाहिजे. नागरिकांनी सुद्धा असं काही जर चुकीचं घडून आलं तर आमच्या निदर्शनास आणलं पाहिजे. जर यामध्ये कुचराई झाली तर निश्चितच अशा कंत्राटदारांची गय केल्या जाणार नाही. आता आपण फक्त एकच उदाहरण देतो. ज्यावेळेस आपण आजारी पडतो तर आपल्याला कडू गोळी, इंजेक्शन किंवा एक छोटी मोठी शस्त्रक्रिया करून घ्यावी लागते आणि नंतर आपण ठणठणीत होतो. ही एवढी विकास कामं चालू असताना शहरामध्ये कुठं रस्त्याची खोदाई किंवा इतर काही चालू असेल, आपल्याला थोडा त्रास होईल, पण थोडा त्रास सहन करायचा, कारण भविष्यात आपल्याला चांगले विकास कामं, चांगले रस्ते, चांगले पाणी पुरवठा, चांगल्या सुविधा या माध्यमातून मिळणार आहे. कमीत कमी त्रास होण्याचा आम्ही निश्चितच प्रयत्न करू. पुन्हा एकदा ही जी कामं आहेत हे आता साहेब आपल्याला त्यांच्या भाषणातून प्रस्तुत करतीलच, पण आम्ही सुद्धा महानगरपालिका म्हणून याचा दर्जा चांगला राखला जाईल आणि वेळेत कामं होतील अशी ग्वाही या ठिकाणी देतो आणि माझं प्रास्ताविक परत दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मागील अनेक दशकापासून आपली विश्वसनीयता कायम टिकून असलेले भव्य तीन मजली कपड्यांचे दालन म्हणजे जी मॉल, रामसेतू पूल, मालेगाव.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. शिवाजी.
मालेगाव शहराच्या विकासाच्या दृष्टिकोनातून एक मालेगावचं चित्र बदलणारा कार्यक्रम तुमच्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये, तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने संपन्न होतो आहे. विकास कामांच्या भूमिपूजनाला एवढ्या मोठ्या संख्येने शुभेच्छा आणि आशीर्वाद देण्याच्यासाठी तुम्ही उपस्थित आहात, याचा अर्थ आपल्या मालेगावच्या विकासाचं चित्र बदलत आहे. आपण बघितलं असेल, तुमच्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये याच जागेमध्ये वाढदिवस आपण साजरा केला आणि तत्कालीन नगरविकास मंत्री महोदय एकनाथजी शिंदे साहेबांना मालेगावच्या विकासाच्यासाठी आपण शंभर कोटी रुपयांचं पॅकेजची मागणी केली होती. आपण बघत असाल, त्या शंभर कोटी रुपयांच्या विकास कामांच्या माध्यमातून आपल्याला मालेगावच्या विकासाचे चित्र बदलताना तुम्हाला दिसत असेल. आपण बघितलं असेल की माननीय मुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे साहेबांनी मुख्यमंत्री पदाची जबाबदारी स्वीकारल्याच्या नंतर त्यांनी जेव्हा राज्यव्यापी संपर्क दौरा सुरू केला, त्याची सुरुवात सुद्धा आपल्या मालेगावच्या पासून केली होती, ते आपण सगळ्यांनी बघितलेलं आहे. आणि त्या दौऱ्याची सुरुवात होत असताना मालेगावकरांच्या वतीने काही मागण्या आपण त्यांच्या समोर ठेवल्या होत्या. त्या प्रमुख मागण्यांच्या पैकी एक प्रमुख मागणी आपली होती की मालेगाव शहराच्या आरोग्याच्या दृष्टिकोनातून आपण सगळ्यांनी मागणी केली होती की भुयारी गटर त्या ठिकाणी मालेगाव शहराच्यासाठी झाली पाहिजे. मला आपल्याला सगळ्यांना सांगायला आनंद होतो की मालेगावच्या भुयारी गटारीच्या साठी आणि मालेगावच्या पिण्याच्या पाण्याच्या योजनेच्यासाठी साधारणतः भुयारी गटरसाठी पाचशे कोटी रुपये आणि पिण्याच्या पाण्याच्या योजनेसाठी दीडशे कोटी रुपये अमृत योजना टप्पा दोन मधून आपल्या मालेगाव शहराला मान्यता मिळाली. आताच्या घडीला मालेगाव शहराच्या पश्चिम भागाचं जे काही प्रभाग कार्यालय आहे ते सध्या छावणी पोलीस स्टेशनला लागून असलेल्या आपल्या शाळेच्या कॅम्पसमध्ये आहे. त्याच जागेच्या समोर जिथे फळांच्या गाड्या उभ्या असतात त्याच्या पाठीमागे साधारणतः मालेगाव महानगरपालिकेच्याच मालकीची एक एकर जागा आहे.
आणि म्हणून थोडासा रस्ता अरुंद आहे आता, त्यालाही आपण तडजोड करून काही जागा महापालिका घेणार आहे आणि तो रस्ता पण आपण मोठा करणार आहोत. आणि म्हणून महात्मा गांधीजींच्या पुतळ्याच्या पासनं दोन मिनिटाच्या अंतरावर, म्हणजे छावणी पोलीस स्टेशनला जायला महात्मा गांधीजींच्या पुतळ्यापासून जेवढा वेळ लागेल तेवढ्याच वेळामध्ये प्रभाग कार्यालयाच्या इमारतीमध्ये आपण पोहोचू शकणार आहात. आणि म्हणून त्या एक एकरच्या जागेमध्ये आत्ताच्या घडीला पहिला टप्पा तीन कोटी रुपये करून खर्च करून आपण प्रभाग कार्यालय इमारत त्या ठिकाणी बांधायला घेतो. त्याचे भूमिपूजन आता इथे येण्याच्या पूर्वीच आम्ही करून आलेलो आहोत.
जलवा रे जलवा रे जलवा रे तेरा जलवा जलवा रे तेरा जलवा
आपण पाठीमागच्या काळामध्ये काही मोटरसायकल चोऱ्या होतात, काही ठिकाणी तर फोर व्हीलर पण चोरी झाली, काही ठिकाणी महिलांचं जे काही मंगळसूत्र असतं चेन स्नॅचिंग करणारे काही बदमाश आहेत. आणि म्हणून अशा गुन्हेगारीला आळा बसला पाहिजे यासाठी मालेगाव शहराच्या साधारणतः पस्तीस प्रमुख चौकांमध्ये एकशे पंधरा सीसीटीव्ही कॅमेरे आपण डीपीडीसीच्या माध्यमातून मंजूर केलेले आहेत आणि ते सीसीटीव्ही या ठिकाणी अशा वाईट प्रवृत्तीच्या लोकांवर लक्ष देण्याचं काम त्या ठिकाणी करतील. आणि मला वाटतं की एक प्रकारे निश्चितपणे गुन्हेगारीला आळा या माध्यमातून बसू शकणार आहे.
जलवा रे तेरा जलवा तेरा जलवा रे जलवा तेरा जलवा.
सिव्हिल हॉस्पिटलला जाणाऱ्या पुलापासून तर दत्त मंदिराच्या पर्यंतचा जो भाग आहे, मोसम नदीचा प्रमुख भाग, त्या ठिकाणी नदी संवर्धनाच्या माध्यमातून दगडी भिंत बांधणं आणि त्याच्या त्याला लागून असलेला रस्ता तयार करणं, मला वाटतं की तेही काम त्या ठिकाणी प्रगतीपथावर आहे. अल्पसंख्याक योजनेच्या माध्यमातून मग रमजानपुराचा भाग असेल, माळद्याचा भाग असेल, या ठिकाणी आपण शादी हॉल आणि अभ्यासिका हे सुद्धा प्रकल्प त्या ठिकाणी करायला घेतो आहोत. मालेगावच्या आरोग्याच्या दृष्टिकोनातून आपण बघितलं असेल की मालेगाव महानगरपालिकेच्या माध्यमातून वाडिया रुग्णालयाचं काम प्रगतीपथावर आहे. अली अकबर रुग्णालयाचं काम मालेगाव महानगरपालिकेच्या माध्यमातून प्रगतीपथावर आहे. द्याणे जो पूल आहे, द्याणे श-, मालेगाव शहराला जोडणारा जो पूल आहे, तिथं नवीन पुलाचं पण जे काम चालू आहे त्याला लागूनच सव्वा चार कोटी रुपये खर्च करून अल्पसंख्याक योजनेच्या माध्यमातून एका हॉस्पिटलचं पण काम आपलं प्रगतीपथावर आहे. कॅम्पामध्ये पण पाठीमागच्या काळामध्ये आपण बघितलं असेल की मॉड्युलर हॉस्पिटलचं एक तातडीने काम आपण त्या ठिकाणी उभं केलेलं आहे. दाभाडीच्या साठी जे काही पहिलेचं ग्रामीण रुग्णालय आहे त्याचं श्रेणीवर्धन करणं म्हणजे अपग्रेडेशन करणं, त्याच्यासाठी साधारणतः पन्नास खाटांचं हॉस्पिटल महाराष्ट्र सरकारने त्या ठिकाणी मंजूर करून दिला. साधारणतः एकोणसाठ कोटी रुपयाचं हे हॉस्पिटल आणि पुढच्या टप्प्यामध्ये आणखी ट्रॉमा केअर आपण त्या ठिकाणी सुविधा आरोग्याची निर्माण करतो आहोत. जे मालेगावचं सिव्हिल हॉस्पिटल आहे ते आत्ताच्या घडीला दोनशे खाटांचं हॉस्पिटल आहे. दोनशे खाटांच्या हॉस्पिटलचं त्या ठिकाणी तीनशे खाटांच्या हॉस्पिटलमध्ये रूपांतर करण्याचा निर्णय महाराष्ट्र सरकारच्या सार्वजनिक आरोग्य विभागाने त्या ठिकाणी घेतलेला आहे. शहात्तर कोटी रुपयाचं हे काम त्या ठिकाणी मंजूर करण्यात आलेलं आहे. आजंग पासून पाच मिनिटाच्या अंतरावर सातमाने रस्त्याला एम I D C बघून झाल्याच्या नंतर काष्टी फाट्यावरच्या पाच कृषी महाविद्यालयांच्या कामांना तुम्ही भेट द्या. महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये एका तालुका पातळीवरच्या गावाला एकाच वेळेस पाच कृषी महाविद्यालय महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये फक्त मालेगाव भाग्यवान आहे आणि हजारो शेतकऱ्यांना कृषी क्षेत्राचं ज्ञानदान पवित्र कार्य त्या ठिकाणी संपन्न होणार आहे. असे हे प्रकल्प आपल्या मालेगावच्या विकासाच्या साठी आकाराला येत आहेत आणि संपूर्ण मालेगाववासियांना पण माझी विनंती असणार आहे, ही जी काही कामं संपन्न होणार आहेत ही कामं संपन्न होत असताना ते काम चांगलं झालं पाहिजे म्हणून तुम्ही सुद्धा लक्ष त्या कामांवर त्या ठिकाणी द्या. चांगलं जर काम होत नसेल तर महापालिकेचं असेल तर महापालिकेकडे तक्रार करा, पीडब्ल्यूडी कडे तक्रार करा आणि एवढं केल्याच्या नंतर तुमची तक्रार जर ऐकून घेतली गेली नाही तर माझ्यासारख्याच्या पण कानावर तुम्ही त्या ठिकाणी घालावं अशी मी तुम्हाला विनंती करतो. कामाच्या क्वालिटीमध्ये तडजोड नाही, कमीत कमी पुढचे पंचवीस पन्नास वर्ष ते काम त्या ठिकाणी टिकलं पाहिजे, या दृष्टिकोनातनं ही सगळी कामं संपन्न झाली पाहिजे, एवढीच विनंती या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी आपल्या सगळ्यांना करेन. तुम्ही बिलकुल काळजी करू नका. मी पाठीमागे बोलायचो की दोन हजार तेवीस दोन हजार चोवीस हे वर्ष मालेगावच्या विकासाच्या इतिहासामध्ये सुवर्ण अक्षराने लिहिले जातील. मालेगाव विकासाकडे जात आहे का? तुम्ही काळजी करू नका. पुढचे एक दीड वर्ष चालतील आणि मालेगावचं चित्र बदलेल एवढी कामं या ठिकाणी मंजूर झालेली आहेत. याला अर्थ एक दीड वर्ष आपण वाट नाही पाहणार. आपल्याला जनता दरबारात जाण्याच्या पूर्वी सगळं पूर्ण करावं लागतील ना, आणि म्हणून ही सगळी कामं लवकरात लवकर त्या ठिकाणी पूर्ण होतील. आपल्या सगळ्यांचा आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब.
HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.